घालवण्यासाठी उपवास आहे.
हं, हं.
उपवास म्हणजे तुमचं डायजेस्टिव्ह हेल्थ चांगलं काम करावं, तुमच्या डेड सेल डेड सेल सगळ्यात मोठं कन्सेप्ट काय आहे, जर डेड सेल जर यूज झाल्या तर तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही, इव्हन कॅन्सर सारखा आजार होणार नाही.
हां, हां. हं.
त्या हा तर मग त्या आपल्या शरीर आहे ना, कोणती गाठ ठेवायला तयार नाही.
सर, जरा एक खुर्ची द्या बरं का.
आपल्या शरीरामध्ये कुठलीच गाठ, कुठलाच व्हायरस काहीच ठेवत नाही आपलं शरीर.
हं, हं.
पण कधी जेव्हा ते एम्प्टी असतं, म्हणजे हे जे गट हेल्थ आहे ना, जेव्हा तुम्ही एम्प्टी ठेवाल, उपवास म्हणजे एम्प्टी ठेवणं.
हां, हां.
मग आपण काय करतो त्याच्यामध्ये लिक्विडच्या वरती टाकतो उपवास, म्हणजे ते एम्प्टी पण नाही राहत, त्यांना एनर्जी पण डाऊन होत नाही आणि त्यांच्या सगळ्या बॉडीला डिसऑर्डर क्लिअर होतात.
उपवास म्हणलं की हां.
म्हणून उपवास आहे. उपवास करताना कधी पण उपवास कसा करा, तुम्हाला ज्याने बेनिफिट उचलायचे ना उपवासाचे, उपवास सकाळी उठायचं मस्त छानपैकी, ब्रश करायचा, ॲफ्रेश आहे तुमच्याकडे, ॲफ्रेश घ्या, ब्रश करा, मस्त छानपैकी एक नारळ घ्या, नारळ पाणी ज्याला आपण जे घेत पितो ना, नारळ पाणी प्या सकाळी मस्त, घरी मोसंबी चावून खा किंवा ज्यूस बनवायचा असेल तर घरी बनवा.
हां. हं, हं. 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 हं, हं. हां, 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 हां. हं. हं, हं. बाहेर नाही गेलंच.
हा, म्हणजे त्याच्यात शुगर ॲडेड होत नाही किंवा कुठला कन्सेप्ट ॲड होत नाही, कुठलं लिक्विड ॲड होत नाही.
हो. हं.
आणि संध्याकाळी परत एक नारळ पाणी प्या आणि दुसऱ्या दिवशी बघा तुमच्या उपवासाचा बेनिफिट. हा झाला तुमचा प्रॉपर फास्ट, याला म्हणायचं उपवास.
हां, हां. <chuckles> नाही तर उठलं बटाट्याचा चिप्स.
मग खिचडी, हा मग ते सांगू, खिचडी हा जो प्रकार आहे ना, कंदमुळं सडून बनवली जाते, सूत पडल्याशिवाय सुत पडल्याशिवाय खिचडी बनत नाही.
<chuckles> हं, हं. बरं. खिचडी म्हणून.
आणि खिचडी आयटम अठरा तास पोटामध्ये असतो. खिचडीपेक्षा बोकडाचं मटण लवकर शिजतं, पचतं, है ना.
मस्त खिचडी
आपल्या डायजेस्टिव्ह हेल्थला बोकडाचं मटण लवकर पचतं, पण खिचडी पचत नाही.
हं.
लोक उपवासाला खिचडी खातात.
हां, खिचडी खातो.
हा फास्ट नाही आहे, म्हणजे तो उपवास नाही आहे.
हां.
मग आपण उपवास जे टाकला ना, आज उपवास आहे लोकांचा. आता जो तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप बघितला माझा, आज उपवास केला लोकांनी, चार चार लिटर डिटॉक्स ड्रिंक पिऊन उपवास केला.
हं. हं.
उद्याच्या त्यांचे वजन ना दीड दीड दोन दोन किलो रिवर्स मिळतात मला एका डिटॉक्समध्ये.
हां ना. एका दिवसात. हां, एका दिवसात. हं.
मग हा डिटॉक्स कन्सेप्ट किती चांगला आहे. आता तुम्हाला वजन कमी करायचं, तुम्हाला मी सांगितलेला फास्ट तीन दिवस करा आणि तिथून पुढे न्यूट्रिशन प्रॉपर घ्या. हा कंटिन्यू हा फास्ट पण चालत नाही. फास्टचा एक सिस्टम काय आहे की जेव्हा तुम्ही फास्ट करता ना तेव्हा तुमचा एच बी डाऊन होतो, हिमोग्लोबिन कमी नाही झालं पाहिजे.
हो.
एच बी जर रिव्हर्सला आला तर मग तुम्हाला अशक्तपणा येतो, तुमचं शुगर लेवल डाऊन होतात आणि मग तुम्हाला चक्रा यायला चालू होतात.
असे हं, हं.
म्हणून न्यूट्रिशन महत्वाचं, आलं लक्षात. म्हणून ते फास्टचा एक सिस्टम आहे, आठवड्यातून एक फास्ट केला पाहिजे, महिन्यातून चार फास्ट पाच फास्ट केले पाहिजे.
हं, हं. आणि केलंच पाहिजे.
आणि जेव्हा तुम्ही वेट लॉस प्रोग्राममध्ये किंवा तुम्ही कुठल्या फिटनेस जर्नीमध्ये किंवा तुम्हाला कुठला डिसऑर्डर बाहेर काढायचे, तेव्हा पहिला एक फास्ट करायचा, पुढच्या आठवड्याने दोन लगातार करायचे, तिसऱ्या आठवड्यात तीन लगातार करायचे आणि चौथ्या आठवड्यात तीन लगातार करायचे.
हं.
शंभर टक्के कुठलाच आजार राहत नाही, कोणताच.
कोणताही आजार तुम्ही बॉडी हिलिंग मध्ये, त्याला बॉडी हिलिंग प्रोसेस म्हणतात, बॉडी हिलिंग मध्ये कोणताही डिसऑर्डर बरा होतो, सिम्पल. आणि जेव्हा तुम्ही फक्त महिन्याचे फास्ट असे करा, आठ फास्ट किंवा पाच फास्ट, कमीत कमी पाच फास्ट करा किंवा सहा फास्ट करा, तुम्हाला स्किनचा रिझल्ट जबरदस्त मिळेल. तुमचा अँटी एजिंग लगेच रिव्हर्स होतो. असं घ्यायची आणि बाकीच्या ह्या एक एक घ्यायची. म्हणजे सकाळी तीन असतील आणि संध्याकाळी दोन असतील. त्या सकाळ संध्याकाळ आहेत. लिहिलंय हा,
जेवण
तीन तीन दोन.
खाल्लेत, तेच खाल्लेत. प्रोटीनचा एक स्पून खाल्लाय, सेगमेंटचा एक स्पून खाल्लाय आणि फॉर्म्युल्याचे तीन स्पून खाल्ले. बरोबर आहे का नाही?
आता हे हे एकच टायमाचं फक्त ना, दोन टायमाचं
दोन टाइम.
दोन टाइम.
फक्त.
मग मी प्रोटीनचं एक होतं आणि फॉर्म्युले दोन आणि फॉर्म्युल्याचे तीन.
नाही, प्रोटीनचे दोन होते आणि फॉर्म्युलाचे तीन होते.
आता आपण सेगमेंटचं किती वाढवलंय? दहा ग्रॅम वाढवलंय. लक्षात आलं? प्रोटीन म्हणजे काय? फॅट बर्न करणे आणि मसल गेन करणे.
काय खाऊन आले?
काय?
काय खाऊन आले?
त्यांना गोडची नाही एवढी, अशा तिखट आवडतंय.
हे हा प्रोटीन सोया बेस आहे. याचा बेस काय आहे? सोया आहे. प्रोटीनचा रोल काय आपल्या शरीरामध्ये? फॅट बर्न करणं आणि मसल गेन करणं. जेव्हा आपलं फॅट रिड्यूस होतं ना, तेव्हा मसल गेन अपेक्षित असतात. नाही तर मग आपलं पाच किलो कमी झालं, स्किन लोंबेल ना कुठं पण. मग म्हणून प्रोटीन त्या क्वांटिटीमध्ये गेलं पाहिजे. रिझल्ट का आला नाही त्याचं कारण फक्त तेवढं आहे. लक्षात आलं का? प्रोटीन दिलं शरीराला पण तेवढं नाही गेलं ना.
ते संपूर्ण संपूर्ण हे केलं.
आता वीस ग्रॅम वाढवलं. हा, सोया जे आहे ना बेस, हा अब्झॉर्प्शन साठी पीडी कास्ट आहे ना, हा वन आहे.
हं, हं. हं, हं.
पीडी कास्ट असतो प्रोटीन मध्ये, त्याचा तो टू पॉईंट फाईव्ह आणि थ्री मध्ये मिळतं.
हं.
वे प्रोटीन जो आहे ना, हा
फॅन लावू का
हा?
हे जे आहे ना प्रोटीन जे आहे ना, हे किडनीमध्ये स्टोअर नाही झालं पाहिजे.
हा, थोडं असं. हं.
लोक प्रोटीन म्हणले किडनी फेल का म्हणतात?
हा, मग दिसतंय.
ते फक्त जिम मधून आला कन्सेप्ट. मी सांगितल्यापेक्षा ना, मी सांगितल्यापेक्षा दोन के जी एक्स्ट्रा झालं पाहिजे.
सुरू उद्या करतो. हां.
मी सांगितल्यापेक्षा दोन के जी एक्स्ट्रा झालंच पाहिजे.
हं.
कारण आता आपण एवढं जर घेतोय, एवढा डोस सगळं चाललाय, तर मग फक्त त्यांनी बाकीच्या गोष्टी काय लगेच शंभर दीडशे एम एल पाणी घ्यायचं आणि लगेच फिरवायचं आणि पिऊन टाकायचं.
आता काय व्हॉट्सअपला टाकतात का?
भूक लागतच नाही.
हा, मग काय विषय नाही,
भूक नाही लागत ना?
भूक लागली.
अजिबात नाही लागत, भूक नाही लागत.
नाही, हे पिले भूक नाही लागत आता.
काय विषय नाही.
होय ना, तसंच पाहिजे यांना.
नाही.
हे काय करतात, सकाळचं खाल्लं ना संध्याकाळी म्हणतात मला आता काहीच नाही.
बरं ऐका ना, या
जेवणच नाही.
त्याचं मिश्रण करायचं का तिन्हीच?
हा मिश्रण एकत्र मिक्स करायचे आपल्याला. याचे आपल्याला दोन घ्यायचे, प्रत्येकाचा चमचा त्याच्यातच आहे, प्रत्येकाचा स्पून सेपरेट आहे आणि त्यातलाच स्पून वापरायचा.
हा का? पण ते जे जेव्हा दोन घ्यायचे त्याच्यावर दोन लिहिलं पाहिजे.
हा, एक छोटा चमचा असतो, आता जे आपण पिलो ना ते. याचं काय करायचं, तीनशे एम एल गरम पाण्यात याच्यात लिहितोय तुम्ही तीनशे एम एल गरम पाणी.
आपला असा घालायचा असलं.
आपला स्टीलवाला ग्लास असतो का, तो असतो अडीचशे एम एलचा, तो आणि थोडासा.
हा, असतं असतं. हा हा
तर आपल्याला एक काचेचा ग्लास डीमार्टमधून वगैरे कुठून तरी पैदा करा,
बोल रे.
हा
किंवा तो छोटा ग्लास जो आहे ना त्याला दीड ग्लास घ्यायचा आणि त्याच्यात दोन चमचे टाकून
हा
व्हिडिओ आलता म्हणून म्हणलं
पिऊ शकता.
हो का?
बाहेरचा व्हिडिओ आलता तुझा.
आपल्याला एखादा मग बिग बघा म्हणजे काय तेवढ्या बरोबर मापाचा असं. सकाळी पहिले तुम्ही झोपेतून उठाल
चालेल.
हा.
पाच वाजता, साडेपाच वाजता जेव्हाही उठाल तेव्हा हे सहा वाजता उठल्यात बरोबर, हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
सहा वाजता उठत. सहा साडेसहाला असं.
तुमचं जे रेग्युलर रुटीन आहे तेच, काही चेंज नाही करायचं, आपल्याला काही गरज नाही चेंज करायची.
हा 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 हा.
तुम्ही जेव्हाही उठाल तीनशे एम एल गरम पाण्यामध्ये याचे दोन चमचे टाकाल, याच्यात छोटा स्पून आहे
हं. गरम गरम पाणी एकदम मिडियम करायचं का?
पिण्यासारखं, उकळतं नाही.
पिण्यासारखं कोमट करायचं?
हा म्हणजे कोमटपेक्षा थोडंसं गरम.
थोडं थोडं न गरम.
आपण जसं चहा पितो ना, हे चहा आहे, ह्यो काय आहे तो चहा आहे, याचा रोल चहाच आहे.
हा हा हा
आपण काय करणार आहे, चहा चेंज केला, तीन बॉटल दिल्या मी तुम्हाला वेगवेगळ्या चहाच्या.
हा हा हा
हा तुळशीसारखा लागणार आहे, हा तुम्हाला इलायची लागणार आहे आणि हा तुम्हाला केशरचा लागणार आहे.
हा.
तुम्हाला तिन्ही वेगवेगळे दिलेत मी ट्राय करायला. तुम्हाला याच्यातलं जेव्हा आवडेल नंतर तुम्ही तो तुमच्या ह्याने करू शकता. पण हे सगळे फ्लेवर चांगले आहेत, याच्यात नऊ फ्लेवर मिळतात आपल्याला.
हं.
असे दोन चमचे भरून घ्यायचे.
दोन.
हा असे दोन चमचे मोकळ्या ग्लासात टाकले, वरण गरम पाणी ओतायचं.
हा हा.
याला काही चमचे घेऊन हलत बसायची गरज
प्रत्येकाला वेगळं वेगळं एकच मिश्रण करायचं याचं तिन्हीचं
नाही. नाही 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 हे सेपरेट आहे, हे वेगळं, हे बाजूला ठेवा. मी आता सुरुवातपासून सांगतो तुम्हाला.
हे वेगळं.
आधी आधी तुम्हाला हे प्यायचं आहे, छोटं बॉटल हे पहिलं गरम पाण्यात उठल्या उठल्या पहिलं हे प्यायचं आणि मग वॉशरूमला जायचंय, मग बाथरूमला जायचंय, मग तुम्हाला
छोटी बॉटल. गरम. हा. गरम पाणी.
काकी इकडे या.
तिला सांगा समजून.
बरं बरं ठीक आहे.
पहिलं हे गरम पाण्यात पिले.
बघ ते.
त्याच्यावर लिहिलं असेल ना गरम पाणी.
हा लिहिलं, हे काय त्याच्यावर लिहिलं मी,
हा,
गरम पाणी कुठे लिहिलं बघू दे.
हे काय गरम पाणी लिहिलंय.
हा, ते समजून घ्यायचं.
हे कधी कधी द्यायचंय, हे पहिलं झोपेतून उठल्या उठल्या द्यायचंय.
सकाळी उठल्यावर.
हा यातले दोन चमचे टाकायचे, बारीक चमचे याच्यात गरम पाणी तीनशे एम एल मध्ये याचे दोन चमचे.
तीनशे एम एलचा ग्लास.
आलं लक्षात? हे फोडलेलं आहे पहिले, केशर आहे, हे वापराल, हे फोडलंय मी. हा इथं वरती स्टार करून ठेवतो, हे फोडलंय. हे संपल्यानंतर यातलं कुठलंही फोडा, हे काही लगेच फोड दिवसात संपलं तरी हे फोडायचे, म्हणजे जेव्हा संपन हे दिवसात पाच वेळा प्यायचंय, पाच वेळा.
हा, बरं बरं. हा, दिवसा.
उठला सकाळी एकदा होईल.
हा
तुम्ही बरं बाहेर तुम्ही जर चालवायला गेले, वॉकिंगला गेले, तुमच्या ह्याने ते काही व्यायाम थोडाफार थोडं जे काही हालचाल कराल, तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्ही अर्धा लिटरच्या बॉटलमध्ये हे याचं एक सॅचेट टाकू शकता.
हा हा हा.
आता हे स्पोर्टमधलं न्यूट्रिशन आहे, याचे इलेक्ट्रोलाइट आहे ते, जे आपलं शरीरातले जे काही खडे बिडे काही असतं ना त्याला विरघळायचं काम करतात. हे इलेक्ट्रोलाइट आहेत, इसेन्शियल इलेक्ट्रोलाइट म्हणतात त्याला. एका सॅचेटमध्ये दोन सलाईनची पॉवर आहे. किती?
दोन.
दोन सलाईनची. सलाईन आपल्याला पाजलं करून नाही जात, डिहायड्रेशन होतं म्हणून ते इलेक्ट्रोलाइट दिले जातात, ते काही पाणी नसतं. जेव्हा आपल्या बॉडीतल्या वॉटर लेवल कमी होतात ना म्हणून सलाईन लावलं जातं डिहायड्रेशनला. तर हे सलाईनमधून जे कंटेंट मिळतात ना तेच याच्यात आहेत. याच्यातून आपल्याला काय मिळणार आहे तिथे लिहिलेलं आहे. याच्यात आपल्याला vitamin B two, B twelve, vitamin C, vitamin five आणि मिनरल्समध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम मिळणार आहे याच्यातून. हे एनर्जी बूस्टर आहे. हे तुम्ही वॉकिंगला जेव्हा जाल तेव्हा हे अर्धा लिटर बॉटलमध्ये एक टाकायचं, अर्धा लिटरच्या बाटलीत. आपलं चालता चालता एक एक हा साधं पाणी, नॉर्मल पाणी, हे नॉर्मल पाण्यात प्यायचं.
साधं पाणी.
हा गरम पाणी सिस्टम फक्त हेच बॉटल आहे, गरम पाण्याच्या फक्त ह्याच तीन बॉटल, बाकी कोणत्यालाही गरम पाणी नाही वापरायचं.
ए- एक पुटी टाकायची गरम पाणी. हे तीन बॉटल आहे हो.
हे नॉर्मल पाण्यात वापरा. तुम्हाला थंड पाणी प्यायला आवडत असेल थोडंसं तर थंड पाण्यात वापरा, तुम्ही कशाही पाण्यात वापरा. हे प्यायला खूप जबरदस्त आहे आणि हे एनर्जी बूस्टर आहे.
आणि एक पुडी टाकायची.
एक लिटर पाण्यात तेवढी टाकली अर्धा पाणी
नाही नाही अर्धा लिटर पाण्यात टाका, एक लिटरमध्ये चालेल, पण आपल्याला
एक ग्लास घेतला तरी चालतंय ना आपल्याला हे.
कामाला.
काय अर्धा लिटर, अर्धा लिटरचं बॉटल असतं ना तेवढं घ्यायचं, पाचशे एम एल.
हां बरं.
तर हे तुम्ही वर्कआउटला जाताना बाहेर चालताना तिकडे घेऊन जा, त्याला संपून या मग परत, बरोबर.
हं.
हे दिवसातून तुम्ही सकाळी नाही घेतलं तर तुम्ही इव्हिनिंगला घ्या तीन वाजता वगैरे, किंवा दुपारी एक दीड वाजता घ्या.
हं.
जेव्हा तुम्हाला असं वाटेल विकनेस आहे, मला थोडंसं एनर्जी पाहिजे, तरतरी पाहिजे, तेव्हा याला यूज करू शकतो. दिवसभरातून अर्धा लिटरमध्ये कधी पण एक सॅचेट प्यायचं, हे कधी प्या तुमच्या ह्याने. आणि एक सॅ-
त्याच्यातल्या याच्यावरती लिहून द्या ना, दिवसातून एक वेळा लिहिले ना.
लिहिलंय मी इथं याच्यावर.
एक वेळा नाही ते पाच वेळा म्हणता ना.
हा ओके, पा पाचशे एम एल, पाचशे एम एल मध्ये नाही नाही हे पाच रोज एक,
नाही.
हं.
अर्धा लिटर पाण्यामध्ये रोज एक असं लिहून ठेवलं मी याच्यावर.
हा हा नाही.
तर हा आता ह्याच्यात आहेत ना हे चाळीस सॅचेट आहेत.
साधं पाणी आपलं.
हे तुम्ही एखाद्या दिवशी तुम्हाला असं थोडंसं वाटलं मला एनर्जी पाहिजे, एक्स्ट्रा प्यायचं आहे तरी चालतं, म्हणून हे मी चाळीस सॅचेट दिलेत.
हं. हं.
म्हणजे एखाद्या दिवशी तुम्ही दोन जरी पिले तरी चालेल.
हं.
तसं आपल्याला हे चाळीस सॅचेट तीस दिवसात संपवायचे. एखाद्या दिवशी तुम्ही एक लिटरमध्ये दोन सॅचेट टाकले, तुम्ही कुठं प्रवासाला निघले, बाहेर निघले, डायरेक्ट एक लिटरचं एक बिसलरी घेतलं आणि त्याच्यात दोन सॅचेट सोडून दिले ना, आपलं थोडं थोडं करून पिले तरी चालतं.
हां हां हां.
ठीक आहे. हे झालं, हे झालं.
याचा टायमिंग किती आहे?
हे दिवसभरात कधी पण
एकदाच
दिवसातून कधी पण एकदा घ्यायचं.
कधी प्या.
एकदाच घ्यायचं.
हा, हे सकाळी उठल्या उठल्या पहिलं घ्याल,
तुम्ही सकाळी दिले
म्हणजे टॉयलेटला रेग्युलर नाही जाता.
न जाता, ब्रश न करता
हां.
असंच प्यायचं.
असंच घ्यायचं विदाऊट ब्रश, कारण आपल्याला लाळ आत घ्यायची.
किती चमचे घ्यायचे?
दोन चमचे.
फोडलेले घ्यायचे ना अगोदर.
हा, फोडलेले आहे, त्या स्टार केलेले आहे.
असे काय गडबड करता त्याच्यावर लिहून दिले त्यांनी सविस्तर
हा, सोपं लिहिलंय मी. तुम्ही मला फोन केला तरी, व्हिडिओ कॉल केला तरी मी सांगेन. मला व्हॉट्सअपच्या कॉलवरून व्हिडिओ दोन एक दिवस केला तरी जम जमेल तुम्हाला.
लिहून दिले ना, मला नाही काय अडचण येत.
हा, आता मॉर्निंगचा नाश्ता आहे.
तुला
आपण जे पोहे, उपमा, गरा, शिरा पहिले जे प्लेट खातो ना, ते खायचं नाही.
हां. हम्म.
त्याचा हा नाश्त्याचा रिप्लेसमेंट आहे.
त्याला
हम्म.
आपण आपला नाश्ता बदललाय, चहा बदललाय आणि नाश्ता बदललाय.
रोजच खाणार आता. आजच्या दिवस.
पहिला चहा बंद, गोड चहा बंद. आपल्याला हा चहा प्यायचा आहे. कोणता? ह्या बॉटलमधला तुलसी फ्लेवर, इलायची फ्लेवर, हा आपल्याकडे चहा आहे. याचा रोल तुमच्या चहाचा आहे. जसं दिवसभरातून आपण दोन चार कप चहा पित होतो ना, तसं हे चार पाच वेळा आपल्याला प्यायचं.
काय जसं
आता हे इकडे घ्या, ते ठेवा खाली. हे ब्रेकफास्टचा रोल आहे. तीनशे एम एल पाण्यामध्ये जसं मिक्सरचं भांडं आता हे बनवलंय, आता हे पातळ झालं इथून, ठीक आहे.
काय नाही बनवलं, लई घट झालं.
हा, हे लय पातळ झालं. याचे दोन चमचे टाकायचे तिथे लिहिलेत मी, दोन चमचे, याचे तीन चमचे आणि याचे तीन चमचे. हे सगळं एकत्र प्यायचं,
तिघांचं.
तिघांचं मिक्स करायचं आपल्याला. हे मँगो ज्यूस प्यायल्यासारखं लागेल. मँगो फोडला, इथं याच्यावर फ्लेवर असतो. याच्यात आपल्याला सगळे वेगवेगळे नऊ फ्लेवर मिळतात, मँगो, कुल्फी, चॉकलेट असे वेगवेगळे. आपण असे वेगवेगळे ट्राय करू. आता हा मँगो फोडलाय, मँगो संपल्यानंतर तुम्ही कुल्फी फोडा. हा कुल्फी आहे आणि हा परत मँगो आहे. मँगो फो कुल्फी संपवा, मग परत मँगो फोडा. पुढच्या वेळेस आपण याच्यात वेगळं ट्राय करू, तुम्हाला लागतील तसे. आता हे झालं ब्रेकफास्ट. हे झालं सकाळी सात वाजता, आठ वाजता, साडेआठ वाजता. साडेआठच्या आतमध्ये घ्यायचं. तुम्ही सकाळी सहाला उठताय तर दोन तासांनी झाला पाहिजे ब्रेकफास्ट.
तिन्ही एकत्र खाऊ.
आठ साडेआठच्या आतमध्ये घ्या. चालून या, फिरून या, थोडंसं व्यायाम करा. लिंकला जॉईन करता आलं तर लिंकवर जॉईन करून करा, कसंही तुमच्या पद्धतीने. आणि मग हे घ्या, थोडंसं चालून येऊन घ्या, म्हणजे थोडंसं अजून सेल ओपन होतं. चालायचं का थोडंसं चाललं बिललं, वॉकिंग केलं जरा थोडंसं बरं असतं घ्यायला. म्हणजे तुम्ही व्यायाम करून घेतल्यानंतर न्यूट्रिशन हे नाईन्टी फाय पर्सेंट अब्झॉर्प्शन होतं, पंच्याण्णव टक्के. आणि विदाऊट व्यायाम हे पासष्ट टक्के होतं. न्यूट्रिशन आपण विदाऊट व्यायाम करता वजन कमी होतं. काही गरज नाही वर्कआउट करायची, फक्त डाएट मेंटेन केलं ना, पाच वेळा खायचंय, किती दिवसातून पाच वेळा खायचं, फक्त वेळा मेंटेन केलं तरी वजन कमी होतं, तरी फॅट कमी होतं. पण पासष्ट टक्के अब्झॉर्प्शन होतं, म्हणजे याचा फायदा किती होणार तर पासष्ट टक्के होणार. पण व्यायाम करून जर इंटेक केला न्यूट्रिशन तर नाईन्टी फाय पर्सेंट होणार. हा बेनिफिट असतो. तर म्हणून व्यायाम करून घेतलं पाहिजे किंवा वॉकिंग करून थोडं सकाळी येऊन आपण घेतलं पाहिजे. हे झालं ब्रेकफास्ट. आता हे समजा तुम्ही आठ वाजता घेतलं तर तुम्ही दहा वाजता छानपैकी एक प्लेट काकडी, गाजर, बीट, टोमॅटो तुम्हाला जेवढं खाता येईल. असं नाही की लगेच तुम्हाला लगेच चारशे ग्रॅम साडेचारशे ग्रॅम गेलं पाहिजे. तुम्हाला पहिल्या सुरुवातीला तुम्ही शंभर ग्रॅमपासून दीडशे ग्रॅमपासून हळूहळू त्याची सुरुवात करा आणि त्याला हळूहळू वाढवा.
पोटभर सलाड खायचे, पोटभर. एक त्याच्यामध्ये एक स्प्राऊटचं एक बाउल भरून घ्यायचं. स्प्राऊट म्हणजे कुठलंही कडधान्य, मोड आलेलं कुठलंही कडधान्य, विदाऊट प्रोसेस, प्रोसेस केलेलं खायचं नाही, कच्चं खायचं.
हे कच्चं खायचं.
हां, काकडी, गाजर, बीट, टोमॅटो यातले दोन जरी मिळाले तरी चालतील. मग दोन काकड्या दोन टोमॅटो घ्या आणि एक स्प्राऊट घ्या, बस झालं. किंवा चारही मिळाले तरी एक काकडी एक टोमॅटो एक बीट असं घेऊ शकतो. काकडी लई बारीक असेल तर दोन काकड्या यूज करा, आहे का नाही.
मीठ पण लय महत्वाचं.
तर अशा याने थोडं थोडं करून सवय लावायची. ते झालं सलाड. किती वाजता झालं? दहा वाजता. आता ते दहा वाजताच झालं पाहिजे असं काही नाही, मी फक्त तुम्हाला टाईम सांगतो. याच्यानंतर तुम्हाला दीड तासाने एक तासाने जरी भूक लागली, हे फ्युल घेतल्यानंतर भूक लागेल तेव्हा लगेच खायचं. तुम्ही म्हणले हे घेतलंय मला एक अर्धा तासाने भूक लागली, इनटेक करा, असं काही नाही. त्याला त्याला काय असं कुठला रोल नाही. फक्त दोन तासांनी घेतलं पाहिजे, दोन ते तीन तासांनी. मग दहा वाजता किंवा अकरा वाजता तुमचं सलाड झालं तर तुम्हाला तिथून पुढे अर्ध्या तासानंतर कधी पण जेवता येतं. आणि जेवताना तुम्हाला जे तुमच्या आवडीचे सगळे आयटम आहेत सगळे खायचे, सगळं खायचं. भाजी आवडते कुठल्या तर एक दोन भाज्या घ्या, है ना, एखादी पातळ भाजी, एखादी सुकी भाजी, भाकरी खा, चपाती खा. शक्यतो तुम्ही ज्वारी बाजरी यूज करा तुमच्या एजनुसार.
ज्वारीच खाते मी, ज्वारीच खाते.
हां, बेस्ट, एकदम बेस्ट. भाकरी खाताय, एक भाकरी खा किंवा दोन खा, त्याच्यामध्ये काही लिमिटेशन नाही, एवढंच खा, खाऊ नका. फक्त पहिल्या डेखराला थांबायचं. डेखर पहिला, पहिला डेखर म्हणजे काय, ऐंशी टक्के पोट भरलं तेव्हा पहिला डेखर येतो. डेखर झाला म्हणजे लोकांचा एक वेगळा अनुभव, डेखर आला म्हणजे जागा रिकामी झाली खा, तसं नसतं ते. पहिल्या डेखराला आपण जेवण आपलं होल्ड करायचं, म्हणजे आपलं पोट भरलंय त्याचा असा अर्थ. आणि जेवणामध्ये एखादी काकडी वगैरे घेतली बस झालं. मग जेवणामध्ये तुम्हाला ज्या दिवशी भात खायचा, आता वेट लॉस प्रोग्राममध्ये भात खाऊ शकतो, सोडायचं नाही, सोडून वेट लॉस नाही करायचं. कारण हां, जेव्हा आपल्याला सगळं सोडणार मग आपण भात खाल्ल्यावर मग बॉडीत लगेच भात खाल्लं की वजन देते वाढून. मग काय करायचं, तुम्हाला आज दोन तीन दिवस तुम्ही मस्त ज्वारीची भाकरी भाज्या वगैरे सगळं मस्त खाल्लं, आता तुमची भात खायची इच्छा झाली, मसाले भात म्हणा किंवा तुम्हाला डाळ भात खायचा आहे, त्या दिवशी मस्त दोन भाज्या घ्यायच्या, डाळ घ्यायची आणि मस्त पोट भरून भात खायचा, फक्त बाजरी ज्वारी काढायची. त्याला कार्ब म्हणतात, म्हणजे कार्बोहायड्रेट येते, पिष्टमय म्हणतो आपण त्याला. पिष्टमय म्हणजे ज्या पदार्थाचं पीठ बनतं, ज्याचं पीठ बनतं तो एकच खायचा. म्हणजे तुम्हाला चपाती खायची तर फक्त चपाती खा, बाजरी बाजरीची भाकरी खायची तर बाजरीची भाकरी खा, ज्वारी खायची तर ज्वारी खा, ते भात मिक्स नका करू. ज्या दिवशी तुम्ही म्हणले मला आठ दिवस भातच खायचे, नो प्रॉब्लेम, रोज भात खा, पण फक्त भात भाज्या डाळ खा. हा सिस्टम झाला. म्हणजे भात पण आपल्याला काढायचा नाहीये. आता इव्हिनिंगला हे झालं अकरा साडे अकरा बाराचं आपलं जेवण. जेवण कधी असावं? साडेबाराच्या आत असावं, एकच्या पुढे जाऊन देऊ नका.
जेवण दोन वाजता अडीच वाजता जर आपण करू तर त्या जेवणाला काही अर्थ राहत नाही. ते जेवण म्हणजे आपल्याला ढेपाळणारा प्रकार असतो ना, तो प्रकार येतो तो जेवणाचा.
आळस
हा, ते जेवण आपल्याला, जेवण म्हणजे काय, एनर्जी देणं. जेवल्यानंतर आपल्याला आळस झोपा नाही लागल्या पाहिजे, मग ते जेवण चुकीचं.
हां.
म्हणून जेवण हे साडेबारा बारा साडे अकरा नंतर जेवण आपल्याला चालतं. जेवण हे एकच्या आत असावं. आता एक एक आत जेवण झालं, इव्हिनिंग स्नॅक्स पण आपण घेऊ शकतो, अजून एकदा आपण खाऊ शकतो. कधी तीनच्या नंतर चालू करायचं, तीन ते पाचच्या दरम्यान आपण इव्हिनिंग स्नॅक्स घेऊ शकतो. मग पाच वाजता घ्या, साडेचार वाजता घ्या किंवा चार वाजता घ्या. तिथं आपण काय खाऊ शकतो, तर तिथं दोन चार पाच डाळी काय करायचे एकत्र दळून आणायच्या, एक किलो एक किलो किंवा दीड दोन किलो मस्त त्याचं धपाटं बनवतो आपण, तुम्ही थाळीपीठ वगैरे काय म्हणतो ते, त्याला बनवायचं आणि एक दह्याची वाटी घ्यायची आणि त्याच्यावर खायचं.
हा हा.
एक दिवस ते खाल्लं, एक दिवस तुम्ही मस्त कुठलंही स्प्राऊट बॉईल करून खा तिथे इव्हिनिंगला, किंवा तुम्हाला जे सीजनेबल फ्रूट मिळतील ते फ्रूट खा तिथे ऑप्शनमध्ये. किंवा तुम्हाला एखाद्या याचा जो आपल्याकडे वेगवेगळ्या रेसिपी येतात आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, आपण व्हेजिटेबलचे सूप बनवतो माहिती आहे ना, व्हेजिटेबल भाज्यांचे सूप बनवतो, ते सूप बनवून घ्या तिथे, ते पण चालेल. किंवा तुम्हाला नॉनव्हेज खाता का तुम्ही? हां, तर मग इव्हिनिंगच्या स्नॅक्समध्ये तुम्हाला शंभर ते दोनशे ग्रॅम नॉनव्हेज पण चालतं उकडलेलं, ते पण तुम्ही खाऊ शकता, असं काही नाही. नॉनव्हेज तुम्हाला खायचं आहे दुपार म्हणजे भाजीमध्ये नॉनव्हेज खायचं आहे तर दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला दिवसाआड खा किंवा रोज खा, नो प्रॉब्लेम, खाऊ शकतो आपण दुपारच्या जेवणात. आणि इव्हिनिंगला सूर्या मावळल्यानंतर काही खायचं नाही, पहिला रोल. सूर्या टेकला की ले फक्त न्यूट्रिशन. किती वाजता? सात वाजता. परफेक्ट रिझल्ट कधी येणार आहे? न्यूट्रिशन सात वाजता या. म्हणजे हे जे बनवलं ना आपण सकाळी, हे तीन एकत्र बनवलं का, हे परत एकदा बनवायचं सात वाजता संध्याकाळी.
दोन टाइम बनवा.
म्हणजे सकाळी आठ वाजता घेतलं, सकाळी सात ते आठला घेतलं किंवा सकाळी आठला घेतलं तर संध्याकाळी आठच्या आधी द्या. लक्षात आलं तुमचं? बारा तासाचं सायकल ठेवायचं त्याला, बारा तास फास्टिंग. म्हणजे आपण न्यूट्रिशन आठ वाजता घेतलंय तर दुसऱ्या दिवशी आपण आठ वाजता घेऊ शकतो. बारा तास फास्ट झाला तो, त्याला फास्ट म्हणतो. म्हणजे बारा तास आपण काही नाही खाल्लं ना, ओके, शांत झोप लागणार दहा साडेदहा अकरा वाजता साडे अकरा वाजता जेव्हाही तुम्ही झोपायला जाता, तिथून पुढे तुम्हाला सहा तास सात तास तुमच्या एजनुसार सहा ते सात तासाची झोप पुरेशी. तुम्हाला दहा तास झोपलं पाहिजे किंवा आठ तास झोपलं पाहिजे त्याची काही गरज नाही. आलं लक्षात तुमच्या सगळं?
लिहून घ्यायचं.
आता याच
ते चालेल.
तुम्हाला ते थोडंसं नॉर्मल माठातलं पाणी असतं का,
हां, त्याचे असे लिहून द्या ना असे
थंड.
मी सांगतो ना तुम्हाला, नॉर्मल पाण्यात पण बनवा, जेवढं थंड पाणी असेल पण ते एकदम फ्रीझरमधलं नसावं पाणी.
फ्रीज आहे पण ते वापरायचं फ्रीज नाही थंड ठेवत.
का नसावं? हा नाही म्हणजे कशामुळं आपल्या शरीराला आपण जे देतो ना ते लगेच टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. म्हणजे तुम्ही गार पाणी पिलात तर शरीराला परत ते पाणी गरम करावं लागतं. म्हणजे आपलं गट हेल्थ लगेच काम करायला चालू करतं की लगेच ते गरम करायला चालू करतं. मग आपली एनर्जी, आपण जे वेस्टेज एनर्जी खर्च करतो ना तिला स्टोअर करायचं. म्हणजे पाणी गार पिलो की आपल्याला ते गरम करण्यासाठी परत आपलं शरीर काम करतं. म्हणून पाणी पिताना कधी पण नॉर्मल पाणी प्यायचं, म्हणजे थंड पण नको, लई उकळतं पण नको आणि लई चिल्ड पण नको. पाण्याचा हा फक्त एवढा रोल पाळायचा. जेवणाच्या आधी एक तास पाणी प्यायचं, काय प्यायचं ते पिऊन घ्यायचं, मस्त ॲफ्रेश प्या. तुम्ही से सेटअप बसवलं तुमचं साडेबारा वाजता जेवणाचा, तर एक साडे अकराला तुम्ही शेवटचा एक ॲफ्रेश घेतलेला असेल किंवा मस्तपैकी दोनशे तीनशे एम एल तुम्ही पाणी पिलेलं असेल. मध्ये तुम्हाला पाणी नाही प्यायचं. जेवताना तुम्हाला ताक प्यायचं आहे, तुम्हाला जर रिक्वायरमेंट असेल पाण्याची तर पाण्याच्या जागेवर सरळ ताक वापरायचं. जेवणात पाणी नाही वापरायचं. का नाही वापरायचं? आपलं जठर अग्नी पेटलेला असतो जेवण डायजेस्ट करण्यासाठी. म्हणजे आपण ते शिजतं, पस शिजणं शिजणं हा जो प्रकार आहे ना, पचन पचन म्हणजे शिजणं सोप्या भाषेत. मग जेव्हा जठर अग्नी पेटलेला आहे तेव्हा त्याला आपण वरून पाण्याने भिजवायचं नाही. मग आपण ताक चालतं, लिक्विडमध्ये डाळ चालेल, ठसका लागला तिखट झाली एखादी भाजी तर आपण ताक वगैरे घेऊ शकतो. मग जेवणानंतर चाळीस मिनिटानंतर आपण दोनशे एम एल पाणी पिऊ शकतो. दिवसभरात किती पाणी प्यायचं तर दोनशे दोनशे एम एल तुम्ही पाणी कितीही प्या, फक्त पितानी एक ग्लास भर एवढंच पाणी प्यायचं. एकदा पितानी एक लिटर पाणी प्यायचं नाही, एकदा पितानी अर्धा लिटर पाणी प्यायचं नाही. तुम्ही दहा मिनिटाला पाणी प्या, पंधरा मिनिटाला प्या किंवा अर्ध्या तासाला प्या, पण एक ग्लास पाणी प्या. ग्लास म्हणजे दोनशे एम एल तेवढंच ॲक्सेप्ट करतं आपलं बॉडी. एक्स्ट्राचं पाणी पिलं की आपल्या मग कॅल्शियम बी ट्वेल्व कॅल्शियम जे असतं ना, इलेक् म्हणजे इसेन्शियल इलेक्ट्रोलाइट हे आपल्या युरिन थ्रू फेकले जातात. मग जेव्हा आपल्याला वारंवार जावं लागेल ना तेव्हा मग ते फेकले जातात, म्हणजे ऑब्झर्वेशन करण्याच्या आधीच बाहेर निघून जातात मग. म्हणून पाणी हे दोनशे दोनशे एम एलनी आपण पिऊ शकतो. चार लिटरपर्यंत पाणी पिऊ शकतो दिवसभर, तीन ते चार लिटर बस झालं असं.
तुम्हाला तेवढं समजून सांगा, मला तेवढं समजेना नका सांगू.
तुम्हाला कॉलवर सांगितलं होतं ना आधी.
सकाळी सात ते आठ आणि संध्याकाळी सात ते आठ, बारा तासाचं डिफरन्स.
हां, बारा तासात डिफरन्स बघायचा.
त्याचं मी रेकॉर्ड करून तुम्हाला त्या क्लिप पाठवतो. काही विसरलं तर परत व्हिडिओ बघा.
मला फोन करा हे बनवताना, चार दिवस फोन करा लगातार, मी सांगतो. फक्त फोन मला त्या कॉलिंग कॉलच्या टायमावरती डायरेक्ट झूम जॉईन करून तिथं क्वेश्चन विचारायचा.
हा एकदा.
मोबाईलवरती बोलायला वेळ नसतो, तिथं हात वर केला किंवा तिथं बोललात की मी लगेच सांगतो तुम्हाला काय असेल ते.
मी बोलतच नाही तिथं.
तुम्हाला डायरेक्ट मिक्सर दाखवा, तुम्ही फिरवताना दाखवा व्हिडिओ कॉलला, त्या झूमला मग सकाळी सकाळी हेच चालू असतं, म्हणजे क्वेश्चन आन्सरच असतात ना लोकांचे. त्यावेळेस आपण म्हणजे मी फोन फक्त कधी बॅचेसमध्ये मी सेशन घेताना फक्त मला रिसिव्ह करता येत नाही, कारण मी स्क्रीनला बोलत असतो, तिथं लगेच बोलता येतं मला. म्हणजे जे सेशन चालू असतं तीनशे पासष्ट दिवस माझा कॉल कधी बंद नसतो.
कधीच बंद नसतो. म्हणजे कोणाचं लग्न असू दे नाही तर कोणाचं काय बी असू दे, लोकांना सकाळी एक्सरसाइज देणं आणि त्यांना आहार मार्गदर्शन करणं हे आपलं पहिली प्रायोरिटी, आणि नंतर बाकीचं. कारण कामच ते ना, दुसरं काही कामच करत नाही ना मी. मी जेव्हापासून वेलनेस कोच झालोय त्यापासून मी बाकीची सगळी कामं सोडली. मग माझं काम आहे तीनशे पासष्ट दिवस माझा कॉल कधीच बंद नसतो. सकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी चालू होतो नियमाने, एकही मिनिटं इकडे तिकडे होत नाही. पाच दहाला चालू होणार, नऊ वाजेपर्यंत चालू असतो. बघा मी पाच दहाला बोलायला चालू करतो, नऊ वाजेपर्यंत कंटिन्यू माझं चालू असतं.
कोणाचं
रोज दहा वीस लोक नवीन येणं, त्यांचे सगळ्या गोष्टी करणं, सांगणं त्यांना, हे सगळं चालू असतं.
जास्त फायदा करायचा.
वाजता एखादं प्या तुम्ही, दुपारी बारा साडेबारा एक वाजता एखादं प्या, दुपारी तीन वाजता एखादं प्या, संध्याकाळी तुम्ही परत पाच साडेपाचला एखादं प्या.
हे सकाळी हो माझं ऐका ना, सकाळी उठल्या उठल्या तोंड न धुता घ्यायचंय.
तुम्ही अजून हा आणि आता संध्याकाळी सात वाजता फ्यूल घेतलं, तुम्हाला झोपायला वेळ झाला समजा नऊ वाजता थोडंसं भूक लागल्यासारखं झालं, लगेच एक फ्रेश बनवायचं, पिऊन टाकायचं. आलं लक्षात?
आणि हे संपल्यानंतर ह्या बाटल्या सगळं चालू करायचे.
हा. आणि जर संध्याकाळी तुम्हाला असं वाटलं मी सात वाजता फ्यूल घेतले तरी मला आठ नऊ वाजता लईच भूक लागली, तेव्हा याचं लगेच अर्धा लिटरमध्ये एक सॅचेट टाकायचं हे आणि पिऊन टाकायचं.
भूक लागली
ओके. हा, हे प्या किंवा हे प्या.
तो मोबाईल ते याच्यात बघ बरं ते होत आहे का लिंक काय काय करायचं
काय होतंय?
हा द्या मी. <laughs> त्याचा फ्लेवर आहे ना बरोबर, मग पान लागतो.
नाही मी
मँगो कमी पडला तर व्हाईट कलरचा जरी कसं खायला थोडंसं जड जातो ना, किंवा मग आपण साखर काले किंवा काहीतरी केलं असतात.
मोबाईलचं बघा.
आपल्या हातात काही नाही, आपल्या हातात आजचा दिवस मिळालाय ना, जगून घ्या. उद्याचं कोणाला माहिती आहे?
बरोबर.
काय माहित नाही कोणाला.
ते बारा तासात
होय.
बाटल्या भरून ठेवायच्या.
तीन चमचे
तीन चमचे, तीन चमचे आणि दोन चमचे, ते तिन्ही मिक्स
आता नाही ओपन करायचं होतं मला,
प्रोटीन,
करून.
पण त्याच दिवशी मग ते तळेगावच्या अण्णा
आणि आणि ते याच्यात मिक्सरमध्ये दळायचं कंच आहे ते
तीन चमचे
चालते.
हो, भांड्यातच, त्या भांड्यात तीस सेकंद.
त्या मोठ्याला तीन बाटल्या का?
तीन बाटल्यातले तीन चमचे, तीन चमचे आणि दोन चमचे, तिन्ही एकत्र करायचं आणि मिक्सरमध्ये तीस सेकंद एक केलं ना, अजून दहा सेकंद म्हणजे ते पाऊण मिनिट.
हा, माझ्या याच्यात आता वायस दोन
एक दोन तीन बाटल्या.
हो, आणि त्यातनं ह्या संपल्या मग दुसऱ्या फोडायच्या.
हे लवकर ऐकून घेत नाही.
ना, हे सगळ्यांनी घ्या चहा बंद करून, ते खूप जबरदस्त आहे.
आपल्या सगळ्यांनी घेतलं तरी चालतं.
ते मंडळी सांगा आमच्या चहा
देणार नाही तुम्हाला ऍसिडिटी होऊन देणार नाही, पित्त होऊन देणार नाही, तुम्हाला गॅसेस होणार नाही, अपचन होणार नाही, एवढं भारी.
चहा पाहिजे मग त्याच्यातले घ्यायचे संपले असं आल्यासारखं वाटलं.
किंवा जेव्हा चुकून एखाद्या दिवशी टेम्परेचर आलं, नॉर्मल असं वाटलं की मला थोडं ताप आलाय, सणासण दोन तीन सॅचेट
हा
चावायचं नाही काय, हा
मारायचे, ताप झिरो.
हा.
चावायचंच नाही काहीच.
कसं झालं का एकदम एक एक तासाच्या गॅपने तीन सॅचेट प्यायचे, टेम्परेचर झिरो, बॉडीचं टेम्परेचर तुमचं एकशे दोन जाऊ द्या, एकशे एक जाऊ द्या, नव्याण्णव जाऊ द्या, ते लगेच झिरो करून टाकते.
काय नाही आता निवांत. निवांत.
काय पितोय मी हे जेवणा जे बॉडीची गरज आहे ना आपल्या शरीराची, ते विटॅमिन्स, मिनरल्स, अमिनो ॲसिड याच्यातून चालले गेले असते तेव्हा तुमचे एच डी एल म्हणजे बॅड कॅलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, ब्लड फ्लो प्रॉपर होत नाही, हृदयावरती लोड येतो, म्हणून रक्त पातळ करून ते प्रेशरने त्यांनी ढकललं पाहिजे, म्हणून तुम्हाला रक्त पातळ व्हायची गोळी चालू केली जाते. नर्वाइन सिस्टम मधला हा प्रकार आहे सगळा. आता याच्यामध्ये आपल्याकडे ॲडव्हान्स खूप न्यूट्रिशन आहे, म्हणजे नायट्रिक ऑक्साईड बनवणारे आहेत, आपल्याला कॅलेस्ट्रॉल रिमूव्हर म्हणून आहेत, याच्यात ॲडव्हान्स खूप आहेत. पण याच तीन ते चार महिन्याच्या सगळ्या याच्यामध्ये ना आपल्याला रिकव्हरी याच्यातच होते, ॲडव्हान्सकडे जायची गरज नाही. जेव्हा ह्याच्यात होत नाही तेव्हा आपल्याला ॲडव्हान्सकडे जाण्याची गरज असते. याच्यातच तुमचं बॉडी सगळं जर रिकव्हरीला तयार असेल तर ॲडव्हान्स लगेच डोस लावायची गरज काय? म्हणजे डॉक्टर जे असतात कधी पण आपण हायर मेडिसिन कधीच घ्यायचं नाही कुठलंही बघा. म्हणजे तुम्हाला एक नॅचरली तुम्हाला ताप आलाय ना, एक सिम्पल डोलो खा. हायर मेडिसिनमध्ये किंवा ॲसिडिटी झालं एखादं, सिम्पल जी ॲसिडिटीची गोळी आहे ना ती तुम्ही खाऊ शकता. डायरेक्ट अठरा रुपये वीस रुपये आले ती ॲसिडिटीची गोळी खाऊन तुम्हाला जाळच करताय डायरेक्ट. असं काही नाही नवीन.